खांदाड गावात दुर्मिळ खवले मांजराचे दर्शन, तरुणांनी रक्षण करत वन विभागाकडे केले सुपूर्द. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात खांदाड गावातील वस्तीनजीक एक दुर्मिळ खवले मांजर आढळून आल्याची घटना समोर आली असून पर्यावरणप्रेमी तरुणांनी तातडीने या वन्य प्राण्याचे संरक्षण करत वन विभागाला स्वाधीन केले. शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास राजू पवार हे सोनभैरव मंदिराकडे जात असताना त्यांना एका विचित्र प्राण्याचे दर्शन झाले. त्यांचा मित्र शशिकांत पवार यांच्यासह त्यांनी याबाबत कुतूहल दाखवत माहिती घेतली. मंदिर परिसरात गावकीची बैठक सुरू असल्याने नागरिकांनी गर्दी झाली होती. त्यानंतर ग्रामस्थांनी माणगावचे वन्यजीवन अभ्यासक शंतनू कुवेसकर यांच्याशी संपर्क साधला. कुवेसकर यांनी घटनास्थळी पोहोचत उपस्थित ग्रामस्थांना खवले मांजराची ओळख करून दिली. त्यांनी खवले मांजराचे नैसर्गिक महत्त्व सांगत पर्यावरण आणि वन्यजीवन रक्षणाबाबत जनजागृती केली. या भागात घनदाट जंगल नसल्याने हे मांजर काल नदीच्या पुरामुळे वाहून आले असावे असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी गावात असा प्राणी कधीही दिसलेला नसल्याचे स्थानिकांनी सांगितले. भटके कुत्रे आणि इतर धोक्यांपासून याचे संरक्षण करत खांदाडच्या तरुणांनी वन्यजीवन संरक्षणाचा आदर्श घालून दिला. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, गावकी अध्यक्ष काशीराम पोवार, पोलीस पाटील नथुराम पोवार यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. कुवेसकर यांच्या मार्गदर्शनाखाली खवले मांजर वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. यानंतर उपवनसंरक्षक शैलेंद्रकुमार जाधव आणि सहाय्यक उपवनसंरक्षक रोहित चौबे यांच्या सूचनेनुसार वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल डी एस सुभेदार, वनरक्षक वैशाली भोर, पवन चौधरी, संतोष पिंगळा, राणी लिंबोरे आणि वाहनचालक विवेक जाधव यांच्या मदतीने खवले मांजरा सुरक्षित अधिवासात सोडण्यात आले. खवले मांजराविषयी विशेष माहिती सांगितली जाते की जगातील सर्वाधिक तस्करी होणारा वन्य प्राणी. वन्यजीवन संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरनुसार पूर्ण संरक्षण, नैसर्गिक परिसंस्थातील कीटक नियंत्रक, संवेदनशील आणि दुर्मिळ प्रजाती.
हे गाव कायद्याचं पालन करणारं गाव आहे, कारण की तिसऱ्यांदा अशी घटना घडलेली आहे. एकदा मगर सापडली होती, मगर फॉरेस्टकडे दिली, हरण सापडलं, हरणसुद्धा फॉरेस्टच्या ताब्यात दिलं आणि आता खवल्या मांजर सापडला, हा खवल्या मांजरसुद्धा फॉरेस्टच्या ताब्यात दिलेला आहे.
नमस्कार, मी शशिकांत पवार. मी मंदिराकडे सं संध्याकाळी फेरफटका मारण्याकडे आलेलो. त्या दरम्यान मंदिराच्या परिसरात एक वन्यजीव दिसला.
तो अ, परिचयाचा नसल्यामुळे आम्ही सगळ्या ग्रामस्थांना बोलवला. त्याच्यानंतर त्याची ओळख पडली की तो खवल्या मांजर आहे. मग आम्ही अ, शंतनू कुवेसकर आणि त्याच्यानंतर फॉरेस्ट अधिकारी आणि पत्रकार प्रतीक मोरे आणि पाटील सर यांना सुद्धा बोलवलं आम्ही. त्याच्यानंतर शहानिशा झाल्या आणि तो फॉरेस्ट खात्याकडे स्वाधीन केला आम्ही.
खवले मांजर हा जगातील सर्वात जास्त तस्करी होणारा प्राणी आहे. माणगाव सारख्या शहरातील खांदाड या परिसरात त्याचे आढळून येणे हे तालुक्यात इतरत्र असलेल्या नैसर्गिक अधिवासांबद्दल अतिशय चांगले संकेत आहेत. खांदाड गावात व गावच्या आजूबाजूच्या परिसरात खवले मांजर कायमस्वरूपी राहण्यायोग्य तसा कोणताही नैसर्गिक अधिवास उपलब्ध नाही. त्यामुळे हे खवले मांजर सध्याच्या पूर परिस्थितीमध्ये काळ नदीच्या प्रवाहात पश्चिमेकडील घनदाट जंगलाच्या पट्ट्यांमधून कुठून तरी वाहून येथे आल्याची शक्यता आहे. माणगाव शहरात अगदी बाजारपेठेत गतवर्षी मूषक हरिण देखील आढळून आलेले होते. आता हे खवले मांजर माणगाव शहरातून मूषक हरिण आणि खवले मांजरासारख्या प्रजातींचे बचाव कार्य करण्याचे भाग्य मला लाभलेले आहे. परंतु खांदाड गावच्या तरुणांनी ह्यावेळी वन्यजीवांबद्दल दाखवलेली संवेदनशीलता व केलेले कार्य अतिशय कौतुकास्पद आहे.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.